सोलापुरातील पूनम गेट येथे उद्धव ठाकरे गटाने महायुती सरकारविरोधात जोरदार आंदोलन केले. भ्रष्ट मंत्र्यांना पाय उतार करा असे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत राज्य सरकारच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. या सरकारला आम्ही स्वस्थ बसू देणार नाही, असा इशारा सोमवारी दुपारी दोन वाजता शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी देत जनतेच्या प्रश्नांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली.
साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे. म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशाने आज झोपी गेलेल्या या गेंड्याच्या कातड्याच्या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. या सरकार एवढ्या नीच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अदानी, अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करायला यांच्याकडे तिजोऱ्या भरलेल्या आहेत. परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्याचं दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटते. यांच्या पोटात आग लागली आहे, यांच्या पोटात धडा उठलेला आहे, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही. पण रमी खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते, गावगुंड करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते. या ठिकाणी सिगरेट ओढणाऱ्या, दारू पिणाऱ्या, कपडे काढून नाचणाऱ्या, पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते.